मी आहे राधिका आणि राधिका's किचनमध्ये मी आज घेऊन आले आहे ती म्हणजे एकदम सिंपल पद्धतीमध्ये आजीच्या स्टाईलची मेथीची भाजी. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया मेथीची भाजी. नमस्कार सर्वांना, राधिका's किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून राधिका's किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मेथीची भाजी बनवण्यासाठी इथे मी मेथी एकदम लहान खोडून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. तिथे मी हिरव्या मिरचीचा वापर केला आहे. इथे मी हिरवी मिरची उभीच घेतली आहे, मोठी, लहान तिला बारीक कट केली नाही, ते लहान मुलं खाणार आहेत म्हणून. तिथे मी दोन ते तीन चम्मच शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. इथे मी छोटी अर्धी वाटी लसूण घेतला आहे आणि तिथे चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता पहा, ही भाजी एकदम आजीच्या स्टाईलमध्ये करण्यासाठी इथे लसणाची खूपच जास्त प्रमाण लागतं, कारण की तुम्हाला माहितीच असेल म्हाताऱ्या माणसांना खूप असं लसूण आवडतो आणि खूप प्रमाणात ती लसूण घालतात, कांद्याचा वापर कमी करतात कुठल्याही भाजीमध्ये. तर आपण आज सेम आजीच्या स्टाईलमध्ये पाहणार आहे मेथीची भाजी. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करू. तर पहा, इथे आता आपण गॅसची फ्लेम ऑन करून घेऊया आणि इथे मी अगोदरच कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. तर पहा, इथे तेल तापलं आहे आणि आपण याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया मिरची. आता मिरची भाजली आहे. आता एकाच मध्ये आपण घालून घ्यायचं आहे लसूण. आता लसूण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम इथे मी मीडियम करत आहे. मीडियम फ्लेमवरती लसूण आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता पहा, लसूण आपला ब्राऊन झाला आहे. आता याच्यामध्ये आपण मेथी घालून घ्यायची आहे.
आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊ आता ही मेथी आपण. पहा किती साईज मेथी कमी झाली. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही मेथी चिरूनही घेऊ शकता. मला चिरलेल्या भाज्या आवडत नाहीत, मी फोडूनच घेते भाज्या. आता पहा याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे थोडीशी गॅसची फ्लेम मी मिडियम केली आहे, जी लो होती ती. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं आपल्याला झाकून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची पुन्हा लो फ्लेम करत आहे मी आणि इथे आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. तर पहा इथे तीन ते चार मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया.
आता पहा, इथे हिलाच पाणी सुटलं होतं भाजीला. आणखीन इथे हे शेंगदाण्याचं जे कूट आहे ते मी मिक्सरला खूपच बारीक करून घेतलं होतं, त्याच्यामुळे थोडीशी भाजी अशी दिसते. पण तुम्हाला जर एकदम अशी गावरान पद्धतीची मेथीची भाजी बनवायची असेल तर मोठंच दाण्याचं कूट कुटून घ्यायचं आणि ते घालायचं, एवढं लहान नाही वापरायचं. जर आपल्याला गावरान पद्धतीची मेथीची भाजी पाहिजे असेल तर पहा, हाताने कुटून घातलेलं किंवा मिक्सरला एकदम ओबडधोबड बारीक केलेलं तसं घालायचं. तर पहा, इथे तयार आहे आपली मेथीची भाजी. जर तुम्हाला राधिकास किचनचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून राधिकास किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका कुठली डिश घेऊन येते हे पाहण्यासाठी.